आज आपण प्रियंका's किचनमध्ये दिवाळी फराळ स्पेशल खुसखुशीत भरपूर बबल्स असलेल्या करंज्या पाहणार आहोत. पाहू शकता आपलं सारण पण किती सुंदर भस बसलेलं आहे आणि करंजी तितकीच खुसखुशीतसुद्धा झालेली आहे. आता ह्या करंज्या कशा बनवायच्या ते रेसिपी सुरू करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी फराळ स्पेशल खमंग खुसखुशीत भरपूर बबल्स असलेल्या मस्त देखण्या सुबक अशा करंज्या कशा बनवायच्या अगदी मैदा वापरून ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच दिवाळीच्या अजून रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. आज आपण मैद्याच्या आहेत ना खुसखुशीत अशा करंज्या पाहणार आहोत. तर हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. भांडं आपल्याला पीठ मळण्यासाठी मोठंच वापरायचं आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या करंज्याने एकदम मस्त चवदार लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला मोहन लागणार आहे. तर कढईमध्ये गॅसवर मी मोहन ठेवण्यासाठी एक चमचा तेल गरम गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पहा, आपली जी भाजीची पळी असते ना ती आता तेल आपलं छान प्रकारे कडकडीत गरम झालेलं आहे. आता ते मी ह्या मैद्यावरती घालून घेणार आहे. पहा, अशा पद्धतीने आपल्याला घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जी आपली भाजीची पळी असते ना ती एक पळी ठेवलेली आहे मी मोहनासाठी. तर तुम्ही किती करंज्या बनवणार त्याच्यानुसार तुम्ही तेलाचं मोहन वापरू शकता. आता हे मोहन आपल्याला सर्वात अगोदर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं हाताला सोसवेल असं झालं की हाताने असं चोळून चोळून मैद्याला लावून घ्यायचं आणि ह्याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा कणकीप्रमाणे. आणि दहा मिनटं भिजायला ठेवून आपण करंज्या लगेच बनवायला घेणार आहोत. जास्त वेळ ह्याला भिजवायची गरज पडत नाही आणि एकदम मस्त खुसखुशीत अशा आपल्या करंज्या तयार होतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाहू शकता आपल्या पिठाचा असा मस्त असा गोळा होतोय मुटका, म्हणजे आपल्या मैद्याला व्यवस्थित असं तेलाचं मोहन लागलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पहा, मी अशा पद्धतीने मस्त असा गोळा मळून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला गोळा ह्या पॉलिथिनमध्ये ठेवून घ्यायचा आणि एक दहा मिनटं पीठ ही भिजण्यासाठी ठेवून घे द्यायचं आणि नंतर करंजी बनवायला घेऊ. तर आता मी हा गोळा पॉलिथिनमध्ये घालून घेते आणि दहा मिनटं मुरण्यासाठी ठेवून देते. आता आपण करंज्या बनवायला घेऊ. तर दहा मिनटं झालेले आहेत पहा. तर त्यामध्ये मी थोडासा पाण्याचा शिपका घालून घेणार आहे. सारण घेतलेलं आहे रव्याचं आपण जे बनवतो ना ते.
एक दोन तीन चमचे मी पाणी टाकून घेतलेलं आहे पहा. आणि असं हाताने ना मिक्स करून घ्यायचं. असं केल्यामुळे ना ज्यावेळेस आपण करंजी खातो ना त्यावेळेस आपल्या अंगावरती हे सारण अजिबात सांडत नाही. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. आणि माझ्या पद्धतीने जर तुम्ही कन करंज्या बनवल्या ना एकदम मस्त खुसखुशीत अशा करंज्या शेवटपर्यंत दामट्या न होता करंज्या पाहणार आहोत. पहा अशा पद्धतीने आपल्याला हा सारण आहे ना हे असं वलवून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित स्टफिंग होतं. आता हे सारण आपलं वलून झालं आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया, करंजी लाटायला घेऊया. हे पहा आता करंज्याचं पीठ मी आता लाटण्यासाठी घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं मी दोन चमचे मैदा घेतलेला आहे, पिठीसाठी वापरणार आहे, जास्त वापरायचा नाही. आपण ही डिश साईडला ठेवून घेऊ आणि आता गोळ्या बनवायला घेऊ. तर पहा मी जशा पद्धतीने गोळ्या बनवते ना अगदी तशा पद्धतीने तुम्ही गोळ्या करून घ्या. आपल्याला असा एक हाताने रोल बनवून घ्यायचा. हा जर खूप मोठा होत असेल तसा कट करून घ्यायचा आणि ह्याची लांबट अशी रोल करून घ्यायचा. पहा अशा पद्धतीने, म्हणजे आपले सर्व उंडे आहेत ना एकसारखे होतात आणि एकसारख्याच आपल्या करंजासुद्धा होतात. तर मी वापरलेल्या ट्रिक्स फॉलो करून तुम्ही जर करंजा बनवल्या ना अगदी माझ्यासारख्या सुबक देखण्या करंजा बनणार आहेत. पाहू शकता चाकू घ्यायचा आणि चाकूच्या मदतीने असे छोटे छोटे काप करून घ्यायचे अशा पद्धतीने, म्हणजे एकसारख्या आपल्या करंज्या तयार होतात. आपण रव्याच्या बनवतो किंवा रवा मैदा मिक्स करून बनवतो. तर मी आज नुसत्या रव्याच्या करंज्या बनवून दाखवणार आहे. त्यामधली एक गोळी घेतलेली आहे पहा, अशा पद्धतीने हातावरती चोळून थोडीशी अशी दाबून घ्यायची आणि एका पॉलिथिनमध्ये ह्या गोळ्या सर्व ठेवून द्यायच्या, म्हणजे ह्या गोळ्यात ना अशा किरवजत नाहीत. आता अशा पद्धतीने मी सर्व गोळ्या करून घेणार आहे. पहा इथे एक पॉलिथिन घेतलेली आहे, त्यामध्ये या गोळ्या घालून घेतलेल्या आहेत, म्हणजे व्यवस्थित त्या राहतात. आता ह्या पद्धतीनेच मी सर्व गोळ्या करून घेणार आहे. हे पहा आता आपल्या गोळ्या सगळ्या बनवून झालेल्या आहेत. आता यातली मी एक गोळी घेते आणि हे कॅरी बॅग अशी गुंडळून मी साईडला ठेवून देते. आता अशा पद्धतीने आपण मैद्यामध्ये ना फक्त डीप करून घेणार आहोत, जास्त आपल्याला मैदा वापरायचा नाही. तुम्हाला मी करंजी लाटून दाखवते, पाहू शकता अशा पद्धतीने एकदम मस्त अशी पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. करंजीचं ज्या वरचं कवर असतं ना ते जर तुम्ही जाड लाटलं तर करंजीला म्हणावं तशी बबल्स येत नाहीत किंवा करंजी खुसखुशीत होत नाही. त्यामुळे तुम्ही कवर जे असतं करंजीचं ना वरचं पारी ती पातळच लाटा, म्हणजे आपली करंजी ना एकदम मस्त खुसखुशीत अशी बनते. पहा तर अशा पद्धतीनेच मी ही लाटी लाटून घेणार आहे. हे पहा मी अशा पद्धतीने मस्त अशी लाटी लाटून घेतलेली आहे. पहा अगदी पोळपाट दिसेपर्यंत. आता आपण करंजी बनवायला घेऊ. आता तुमच्याकडे जर साच्याने तुम्ही करंज्या बनवत असाल तर तुम्ही त्यावर बनवल्या तरी पण चालेल, परंतु लाटी आपली पातळच झाली पाहिजे याची काळजी घ्यायची, एकसारखी लाटी लाटून घ्यायची. आता मला कर साच्याची करंजी आवडत नाही म्हणून मी फक्त अशा सर्व करंज्या मी बनवत असते आणि मोठ्या आकारामध्येच मला करंज्या आवडतात. तर मी लाटी मोठीच घेतलेली आहे. पहा आपल्याला आहे ना दूध पाणी अजिबात चिमटायला घ्यायचं नाही. तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मी त्याचा वापर न करता करंजी बनवते. तर पाहू शकता मी असं हे सील करून घेतलेलं आहे, बोटाने दाबून व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि फिरकीच्या चमच्याने ना असं कट करून घ्यायचं. करंजीला आकार हा व्यवस्थितच आला पाहिजे, म्हणजे आपली करंजी ना दिसायला पण एकदम देखणी सुबक दिसते. पहा अशा पद्धतीने हे जे राहिलेलं आहे ना ते आपण दुसऱ्या उंड्यामध्ये वापरून पारी लाटायला घ्यायची. पाहू शकता अशा पद्धतीने मस्त अशी मी करंजी बनवून घेतलेली आहे. दुसऱ्या पण सगळ्या राहिलेल्या मी करंज्या अशाच बनवणार आहे. हे पहा आता करंज्या ठेवण्यासाठी मी एक पेपर अंथरून घेतलेला आहे सुपामध्ये, त्यामध्ये अशी करंजी आपण ठेवून घेतली आणि त्यावरती असं कापड झाकून ठेवलं ना म्हणजे आपल्या दुसऱ्या सगळ्या करंज्या तयार होईपर्यंत ही लाटलेली करंजी अजिबात अशी सुकत नाही आणि तेलामध्ये टाकल्याच्या नंतर ती अजिबात फुटत नाही. ह्या ज्या टिप्स असतात ना त्या तुम्ही फॉलो करा. तुम्ही जर करंजी अशीच उघडी ठेवली ना तर तुमच्या सर्व करंज्या होईपर्यंत ती फुट सुकते आणि तेलात टाकल्याच्या नंतर विरघळते. आता अशा पद्धतीनेच मी सर्व करंज्या करून घेणार आहे. पहा आता तुमच्या मदतीला जर कोण असेल तर तुम्ही एक एक दोन दोन सुप करंज्या करून तळून घेऊ घ्या. जर तुमच्या मदतीला कोण नसेल तर तुम्ही एकच सूप अगोदर तयार करून घ्या आणि तेवढंच तळून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित असं होतं. आता दिवाळीचा सण आहे तर तुम्ही कोणाला तरी मदतीला घ्या आणि जवळजवळ सगळ्याच बायकांची दिवाळी करून झालेली असेल आणि सर्वात आधी तुमच्या परिवाराला माझ्याकडून सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हे पहा आता ही पण पारी मी लाटून घेतलेली आहे, आता भरून घेऊ. अशा पद्धतीनेच मी सर्व करंज्या करून घेणार आहे. मी दोन चमचे इतकं सारण भरलेलं आहे पहा, आणि आता हे कट करून घेणार आहे दाबून. पाहू शकता असा व्यवस्थित असा आकार द्यायचा आपल्या करंजीला, म्हणजे ते दिसायला पण आहे ना खूप सुंदर दिसते. आणि अशा मोठ्या मोठ्याच करंज्या आहे ना मला आवडतात बरं का. पाहू शकता किती सुंदर झालेले आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या करून घेणार आहे. हे पहा मी अशा पद्धतीने करंज्या करून घेतलेल्या आहेत. आता एवढ्याच मी करून घेतलेल्या, आता तळून पण घेणार आहे. तर त्यासाठी मी ते गॅसवरती कढई ठेवलेले आहे आणि तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. पहा तेल आपल्याला फ्रेशच वापरायचं आहे, दुसरं काही तळलेलं तेल जर आपण वापरलं तर करंज्या अशा व्यवस्थित पांढऱ्या शुभ्र तळल्या जात नाही किंवा त्यात करंजीला वास लागू शकतो, त्यामुळे तेल तुम्ही फ्रेशच घ्या. आता तेल आपल्याला छान असं तापून घ्यायचं आहे. आता पाहू शकता मी इथे गोळा टाकून घेणार आहे, तेल तापले का नाही पाहण्यासाठी. तर छान असे वरती बुडबुडे येत आहेत पहा, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित असं तापलेलं आहे. आता आपण करंजी तळायला घेऊ. तर कडकडीत असं गरम तेल करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित अशा आपल्या करंज्या तळल्या जातात. आता करंज्या तळण्यासाठी सुद्धा जेवढ्या तेलामध्ये करंज्या मावतात ना तेवढ्याच तुम्ही टाकून घ्या. जास्त जर गर्दी केली तर करंजी पटकन अशी पाहू शकता आपली करंजी मनानेच पलटी होत आहे आणि मस्त असे बुडबुडे आलेले आहेत. पहा तिला वरती बबल्स आलेले आहेत. फक्त आपल्याला झाऱ्याने फक्त अशी थोडीशी अलगद अशी पलटी मारून घ्यायची आहे. पहा एकदम मस्त बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी आपली खमंग खुसखुशीत करंजी या दिवाळीला तयार झालेली आहे. पहा तुम्ही पण दिवाळीसाठी जर करंजी बनवली नसेल तर तुम्ही नक्की या दिवाळीला अशा माझ्यासारख्या करंज्या करून पहा. एकदम सहज कोणालाही जमतील अशा ह्या करंज्या आहेत. आणि पाहू शकता किती छान बबल्स आलेले आहेत आपल्या करंजीला. आता थोडीशी आपण पलटी मारून थोडीशी तळून घेऊ आणि काढून घेऊ. तर पहा अशा पद्धतीने मी ह्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. अशा सर्व मी तळ करंज्या तळून घेणार आहे. पाहू शकता मस्त असे आपल्या करंजीला ना बबल्स आलेले आहेत. पहा हे पहा. आता दुसऱ्यासुद्धा मी अशाच टाकून घेणार आहे. तेल जर खूप कडक झाला असेल तर गॅस कमी करायचा, मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरतीच मग करंज्या तळून घ्यायच्या. पण स्टार्ट पहिल्या वेळेस तुम्ही करंजीला तेल भरपूर तापून असं घ्या कडकडीत. आणि करंजीला एक अर्धा मिनिट झाला की लगेच पलटी मारून घ्यायची. मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. फक्त आपण मैदा वापरून ह्या करंज्या बनवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व करंज्या तळून घेणार आहे. पाहू शकता आपली करंजी एकदम मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तुम्ही पण या दिवाळीला माझ्यासारख्या अशा करंज्या करून पहा, खूप भारी होतील. आता ह्या पण काढून घेऊ आणि अशा पद्धतीने सर्व करंज्या मी तळून घेणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे करंज्या तळून झाल्याच्या नंतर आपल्याला करंज्या अशाच एकावर एक ठेवून घ्यायच्या नाहीत. अशा जर तुम्ही एकावर एक ठेवल्या करंज्या तळून ह्यावरतीच जर टाकल्या तर करंज्याची दामटी होऊ शकते. दामटी होऊ नये म्हणून एक महत्त्वाची टिप्स आहे. ह्या करंज्या अशा एवढ्या तळून झाल्या की डिशमधनं काढून घ्यायच्या आणि अशा लाईननुसार करंज्या सुकण्यासाठी किंवा थंड होण्यासाठी ठेवायच्या. आणि थंड झाल्याच्या नंतर हवाबंद डब्यामध्ये जर भरल्या ना तर अगदी महिनाभर ह्या करंजीला काहीसुद्धा होत नाही, व्यवस्थित अशी राहते. आणि पहा अशा मी लाईन लावून घेतलेली आहे. आणि पहा आपल्या करंजीला ना एकदम मस्त असे बबलसुद्धा आलेले आहेत. अशा पद्धतीने ब्राऊन रंगावरती मी मस्त अशा करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. आता अशा सर्व करंज्या आहेत ना मी अशा तळून लाईननुसार सुक थंड होण्यासाठी ठेवून घेणार आहे. पाहू शकता इथे मी सर्व करंज्या लाटून भरून अशा प्रकारे मस्त ब्राऊन रंगावरती तळून घेतलेले आहेत. आणि पहा आपल्या करंज्यांना ना मस्त असे बबलसुद्धा आलेले आहेत पहा, आणि तितक्याच खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत. आता ह्या करंज्या मी थंड होण्यासाठी ठेवलेल्या आहेत पाहू शकता. आता ह्या आपल्याला पूर्ण एक दिवस थंड होऊन द्यायच्या आणि नंतर डब्यामध्ये भरून घ्यायच्या. म्हणजे अगदी अशा दामट्या होत नाहीत, अशा पसरून ठेवा म्हणजे यातली जी हीट असते ना ती सगळी निघून जाते आणि करंजी अजिबात दामटी होत नाही. आणि आता आपल्या करंज्या सर्व तळून झालेल्या आहेत. तुम्ही पण या दिवाळीला अशा प्रकारे करून पहा. तुम्ही पण या दिवाळीला अशा पद्धतीने छान असे बबल्स असलेल्या खुसखुशीत देखण्या सुबक अशा करंज्या मैद्याच्या करून पहा. अगदी तुम्हालासुद्धा आवडतील. आणि संपूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत पीठ मळण्यापासून ते तळेपर्यंत दाखवलेली आहे. त्यामुळे अशाच एका नवीन रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत सगळ्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.